शाबास.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज बुधवार. आज आपण आलेलो आहोत लोणी या ठिकाणी गाय बाजारामध्ये. मित्रांनो, पावसामुळे आज बाजारामध्ये खूप काही त्रासदायक वातावरण आहे. सर्वत्र चिखल आणि चिखलच दिसतोय. चला तर मग जाणून घेऊया आपण या बाजारामध्ये गायांच्या किमती.
ही पहिला रुका रोड आहे एच एफमध्ये. ए दादा, किती दिवस बाकी आहे? आठ दहा दिवस बाकी आहे. पहिला रुई ना? हिची काय किंमत सांगितली मला?
तिची सांगायला एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार ना? कमी जास्त होतील ना? प्युअर क्वालिटीमध्ये तीन गाय आहेत, आठ आठ दहा दहा दिवसाच्या जनलेल्या आहेत. पाटील थोडे असे सर. काय काय वय हिचं? ही किती वेळा जनलेली?
ती तिसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे, ही दुसऱ्यांदा आहे.
ही तिसऱ्यांदा, ही दुसऱ्यांदा का? ही पण दुसऱ्यांदा आहे का? यांच्या खाली कसं कसं दूध आहे?
हिच्या खाली वीस लिटर आहे, हिच्या खाली अठरा आहे, तिच्या खाली सतरा आहे.
वीस लिटर, अठरा, तिच्या खाली सतरा का? गॅरंटेड ना?
गॅरंटेड पक्क.
हिची काय किंमत सांगितली?
हिचे सांगायला आहे ना पा पासष्ट हजार.
हिची पासष्ट हजार रुपये. दहा दिवसापूर्वी जनलेली, दूध वीस एक लिटर देते पक्क. पलीकडल्याची किंमत?
हिचे ना पासष्ट हजार आहे, तिचे ना पंचावन्न हजार.
हां, पासष्ट हजार, तिचे पंचावन्न हजार. बरं बरं, चालेल. सतत असतात ना काय आपल्याकडे?
हो, सतत घरी भेटेल.
मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव तेवीस अठरा वीस पंच्याहत्तर.
हां, Okay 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 okay. Call केल्यावरती भेटेल ना जनावर?
हो, नक्की भेटेल.
Okay okay. तपासून एच एफमध्ये गाय आहे. किती महिन्याची रे दादा ही तपासून?
साडेचार महिन्याची तपासून.
साडेचार महिने झालेले का? आता किती वेळा भरली?
आता दुसऱ्यांदा गाभण आहे पोटात.
दुसऱ्यांदा गाभण आहे का?
हा
साडेचार महिन्याची पक्की ना?
हा, तपासून घ्या.
किती आता दूध किती तिच्यावर?
आता चार ते पाच लिटर दूध आहे.
हा ना?
हा, दुसऱ्यांदा भरली.
किती वेळा भरली म्हटलं? दुसऱ्यांदा का?
हा, हिची पंचेचाळीस हजार सांगायला आहे, होईल ना कमी जास्त.
काय किंमत सांगितली तिची? हो का? कमी जास्त होतील ना? पाच लिटर पक्का दूध आहे का?
पाच चार पाच लिटर पक्क दूध आहे. साडेचार.
जर्शीमध्ये ही गाई शिंगडी किती वेळा खाली झाली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा खाली झाली का? किती दिवसापूर्वी जनली?
ही सहावा दिवस आहे जणू.
सहावा का? किती दूध आहे आता?
दूध आता पंधरा लिटर आहे.
पंधरा लिटर आहे का? काय किंमत सांगितली तिची?
तिचे सांगायला साठ आहे, पण पंचावन्नला द्यायची फायनल.
पंचावन्न. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा बावीस त्र्याण्णव सहासष्ट.
Okay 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 okay. दूध दूध किती म्हणले पाटील?
पाहते का दादा ही? दूध आता पंधरावर गेलेली, सहावा दिवस आहे जणू.
हा ना?
अठरा ते वीस लिटर दूध देईन.
Okay okay. H F जर्सीमध्ये पहिलं रोग आहे. एक एक नंबर क्वालिटी कारवड आहे. त्याचा आर्डर बघू शकता आपण. गॅप एकदम व्यवस्थितरित्या आहे.
ए दादा, पहिल्यांदा आहे ना? हं, काय वय असेल हिचं? अडीच एक वर्षाची का? काय किंमत सांगितली हिची?
हिची सांगाल दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. दूध किती देईन?
हे दूध देईन वीस बावीस.
वीस बावीस. किंमत जास्त सांगतो असं वाटतंय का?
अहो, असा कलर पाहायला भेटत नाही, असं मार्केटमध्ये बार बार येत नाही अशी वस्तू, अशी वस्तू परत येत नाही बाजारात.
हा ना. ओके ओके, काय कमी जास्त होतील ना?
यावर बसल्यावर कमी जादा होते.
Okay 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 okay. तपासून काय आहे? किती महिन्याची रे दादा?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची तपासून आहे का?
आठ लिटर दूध आहे.
आणि आता कितव्यांदा भरलेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा भरलेली. आठ लिटर पक्क दूध आहे का?
पक्क दूध आहे.
आठ लिटर पक्क दूध आहे ना?
आठ लिटर पक्क दूध आहे.
ना काय किंमत सांगितली तिची?
तिची सांगायला मामा पन्नास आहे.
तपासून काय पन्नास हजार रुपये.
तपासून हा.
अशी कशी किंमत?
आणि घ्यायची आपल्याला प-
अडतीसचा बाजार झाला ना आता दुधाला.
हा झाला ना.
दुधाला झाला अडतीसचा बाजार.
हां हां हां.
फायनल घ्यायची आपल्याला त्याची चाळीस हजार रुपये कमी जादा करू.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
नंबर आपला शहाण्णव एकोणनव्वद ब्याण्णव सत्तर शहाण्णव.
हां. Okay okay okay. Phone केल्यावरती.
काय भेटून जाईल तुम्हाला.
Okay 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 okay. ही कितव्यांदा खाली होईल?
ही दुसऱ्यांदा खाली आहे.
दुसऱ्यांदा खाली होईल. आता हिच्या खाली दूध किती?
बारा लिटर.
पक्क बारा लिटर. गायवरून वाटतं का? आहे ना?
नाही नाही, तुम्ही बघा ना खाली पहा.
नाही नाही, पिळायचं काय नाही, काय नाही.
फिरवा काय फिरून पहा ना तुम्ही तसं काय काय वडा खाली आहे, तिचा आडांग पहा.
हा फिरून दाखवा की. बारा ठीक आहे. तीन सडी का पाटील?
हा, सव्वा तीन साडे साडे.
सव्वा तीन मध्ये तीनच सडी म्हणायचे ना.
हा, बोलून चालून द्यायची.
इकडं आणा, इकडं आणा.
एक आमच्या कधीच नाही आलं फिरून मुलाखत.
हा, काय किंमत सांगितली मामाची?
हा, बोलो किंमत. तुम्ही किती दिवशी व्यापार करते तिची का?
काय किंमत सांगितली काय? हां,
सांगायला सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. बारा लिटर दूध आहे ना?
हा, बारा लिटर.
ओके. ही अलीकडली ही बारा डी.
ही पार्टी. हा, ही दुसऱ्यांदा.
ही आता किती खाली होईल? दुसऱ्यांदा. हिच्या खाली किती दूध आहे?
हिच्या खाली सहा लिटर आहे.
सहा लिटर. हिची काय किंमत सांगितली?
बावीस हजार.
ओके. आणि ही
ही सहा महिन्याची.
सहा महिन्याची तपासून.
हा,
आणि अं, किंमत काय सांगितली हिची?
तिची सांगितली अठ्ठावीस हजार.
बरं बरं बरं, चालेल. तुमचा तुम
मागं पुढे होईन, मागं पुढे होईन घरी.
माग पडून
हा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न बारा चोपन्न शेहेचाळीस.
ओके. दर बाजारात भेटतं ना काय?
हा, प्रत्येक हप्ते.
ओके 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 ओके. कमी जास्त होतील ना यांच्या किमती?
हा, कमी जास्त होते.
ओके. पासून आहे ही गाई. किती महिन्याची रे दादा?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची का?
हा, पाच महिन्याची दिली साहेब ती पंचेचाळीस हजार रुपयाला.
पंचेचाळीस हजाराला दिली का? तुम्ही घेतली का? हा, टाका टाका, थाप टाका, मारा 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 मारा.
दिली पंचेचाळीसला.
आता किती वेळा का पण?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. तुम्ही घेतली पंचेचाळीस. कुठले तुम्ही?
आम्ही इथले कोलारचे.
हा का? Okay okay okay.
हे चेअरमन आहे आमच्या डेअरीचे बंद पडलेले.
फायनल पंचेचाळीस दिले ना? Okay okay okay. बारा बारा तेरा तेरा म्हणजे एक वर्ष वर्षाच्या कालवडीत जस्ट लागवडी जोग आहेत, लगेच हिटवर आणून लगेच लागवड होऊ शकते.
कशा कशा आहे दादा या? कशा कशा कारोडीत?
या पिशवी चेक करून ये.
पिशवी चेक करून आदत आहेत ना?
हा आदत.
एक एक वर्षाचं वय आहे त्यांचं.
हा, अकरा अकरा बारा बारा महिन्याचे.
काय किंमत सांगितली त्यांची?
यांचा सांगायला बत्तीसच भाव आहे.
एक एकीचे बत्तीस. कमी जास्त होतील ना?
होते ना.
Okay okay okay. काय मिळतात का तुझ्या कारोडे?
हा, काय राहुरीमध्ये.
रावरी रावरीचा आहे का तू?
हा.
का मोबाईल नंबर सांग बरं तुझा.
शहात्तर सहासष्ट ब्याऐंशी नव्वद एकसष्ट.
पुन्हा सांग.
शहात्तर सहासष्ट ब्याऐंशी नव्वद एकसष्ट.
Okay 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 okay.
Pure एबीएसचं माल आहे.
हां ना, ए बी एस सिमनचा आहे का?
हा.
ते जरा थकले रे.
ते पावसामुळे जार नाही का?
हां, ओके ओके ओके. शाबास. तो शर्टच त्या कलरचा आहे.
हो, आणि आज खरोखर लाईव्ह घेतलं ना तुम्ही? आज खरोखर मामांनी कालोडी घेतले आहे. तुम्हाला ऑलरेडी त्यांचं नाव गाव आपण टाक.
या पुढे या, वारा पुढे या.
हा, कारण सोड रे.
सोड रे दादा,
नाही का? हे हाताच्या बरोबर नाही वाटत.
तपासून जातो.
हो, दोन्ही चेक करून गाब नाही कालोडी दिल्या तर आपण आज यांना येणार ना.
हा का?
आज या मामांनी
एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी आहेत. बघू कसा व्यवहार झालेला आहे. बोला पाटील.
व्यवहार फक्त पाचशे वर हजार राहिलेला आहे.
हां हां
त्यांनी एक लाख एकतीस ला मागितल्यात, मी पस्तीस म्हणलेलो आहे.
हां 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 हां.
फक्त आता त्यांनीच मन मोकळ्या ना. आता फक्त काय यांच्यातले यांनी एक थाप मारायची व्यवहाराला, काय एक पस्तीस ला खोटे आणि एक एकतीस खोटे, मधोमध सेंटर हाना तुम्ही व्यवहाराला बोला.
घ्या माऊली थोडक्यात मधोमध.
एक एकतीस, एक एकतीस आणि वरच काय बोलता मला फक्त एक किंमत बोलायची तुम्ही.
एक एक ते अडीचशे करा. चला बाजूला.
नाही हो, अडीचशे नाही, ऐका मी बोलतो बरं का, अर्धवट व्यवहार ही एक लाख बत्तीस हजार रुपयाला कालोड दिल्या.
<laughs> हां,
तुमचं नाव सांगा माऊली.
गणपत नरसाळे, माजी सरपंच, शिरापूर.
शिरापूर.
शिरापूरचे माजी सरपंच आहे का?
हा, आणि माझं नाव गणेश जाधव आहे, तुम्हाला माहिती ऑलरेडी.
Okay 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 okay. हो, तपासूनच नाही दोन्ही.
चौरे दोन्ही वासर चेक करून गाभण.
हो ना.
हो, दोन्ही पाच पाच महिन्याच्या पंधरा दिवसात दुईत बदल राहणार आहे.
एक लाख बत्तीस हजार.
हो, दोन्ही पण.
गणपतराव नरसळे शिरापूरचे सरपंच, माजी सरपंच आहेत, त्यांनी घेतलेले आहेत. का कसा व्यवहार झाला फायनल?
एक लाख बत्तीस हजार.
एक लाख परवडले ना? Okay okay, top.
कालोडी कस काय वाटलं मामा? यावर जाऊ द्या, पण क्वालिटी कस काय? ज्युपिटरचे पिल्ल भेटले का नाही?
Okay okay okay.
माझं नाव घ्या माऊली.
हा जाधव, तुमचा जाधव तुमचा नंबर सांगा.
हो, गणेश जाधव, चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस बारा सव्वीस या नंबरला कधी कॉल करून अशा कालोडी पाहिजे असेल तरच माझा नंबर घ्या, अजिबात घेऊ नका.
हां हां हो, नाही तर नंबर घेऊ नका.
क्वालिटी हा, डुप्लिकेटपणा जर असेल तर वापस कालोड करून दिला जाईल.
टॉपच्या कालवडीत. ओके ओके, चला धन्यवाद.
ओके.